नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कोण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेथे नाटक सादर करायचे असते त्या स्टेजवर काही स्टुडंट आणि गुंजा कबीर येऊन पोहोचतात. तर तेथे आल्यानंतर कबीर आपल्या पायातील चप्पल काढतो आणि स्टेजचे दर्शन घेतो. तर गुंजासुद्धा आपल्या पायातील चप्पल काढते आणि खुश होऊन ती ते दर्शन घेते आणि कबीरकडे खुश होऊन बघतच असते. तेवढ्यात मृण्मयी येते आणि जोरात अशी एक मिनिट, आणि सर्वजण तेव्हा मृण्मयीकडे वळून बघतात. तर मृण्मयी म्हणत असते की अटेन्शन गाईज, तर अटेन्शन. आणि त्याच वेळेस मृण्मयीसोबत नाटकाचे दिग्दर्शक अविनाश सर येतात. तर मृण्मयी सर्वांची त्यांच्यासोबत ओळख करून देते आणि सर्व कॉलेजच्या मुलामुलींची सुद्धा अविनाश यांची ओळख झाल्यानंतर अविनाश म्हणतो की आपल्याला हे नाटक करताना खूपच ही मज्जा येणार आणि तुम्ही सर्व ही कॉलेजची मुले, प्रोफेसर सर असे सर्व मिळून पहिल्यांदाच ही नाटक करताना असे विचारतात. तर मृण्मयी यस बोलते. तेव्हा ते दिग्दर्शक सर अविनाश कबीरकडे बघतात आणि कबीर तू पत्रकार कबीर सरपोतदारच ना? तर कबीर खुश होऊन हो बोलतो. आणि तेवढ्यात दरवाजात उमेर येतो. तर उमेर हा लांबूनच कबीरला खुणावतो. तेव्हा कबीर दिग्दर्शक सर अविनाश यांना म्हणतो की सर, माझा जरा मित्र आला, मी 2च मिनिटात जाऊन येतो. तेव्हा बोलण्यासाठी कबीर उमेरकडे येतो. कबीर विचारतो की अरे उमेर, तू इकडं ऑफिसमध्ये का गेला नाही, इकडे का आला? तेव्हा उमेर सांगतो की तुझ्याशिवाय ऑफिसमध्ये माझे मनच लागत नव्हते म्हणून तुझ्याकडे आलो मी. कबीर म्हणतो की अरे काय मूर्खासारखा बोलतो, तुला सुद्धा सस्पेंड वगैरे केलं तर नाही ना? उमेर म्हणतो की मी स्वतः रिझाईन केले. तर कबीर म्हणतो की वेडा आहेस का तू? उमेर म्हणतो की तो विषय सोडून दे, मी तुझी तालीम बघण्यासाठी इकडे एकदा कॉलेजमधल्या हॉर्ड राऊंडर कबीर सरपोतदारचा परफॉर्मन्स मी बघण्यासाठी आलोयचे सांगतो. तेवढ्यात ते दिग्दर्शक कबीरला आवाज देतात. तर उमेर म्हणतो की चल, ते आपल्याला बोलावतात आणि कबीरला हाताला धरून आतमध्ये उमेर घेऊन येतो. तर दिग्दर्शक अविनाश सर हे सर्वांना सांगतात की सर्वात अगोदर आपण स्टेजची पूजा करूया. तर मृण्मयी म्हणते की एक मिनिट सर, आणि सरांना म्हणते की स्टेजवर काही खिळे वगैरे पडलेले असेल, मी जरा क्लीन करून घेते, म्हणून ती गुंजाला झाडू मारण्यासाठी सांगते. तेव्हा गुंजा ही साफसफाई करायला घेणार असते. तर कबीर म्हणतो की थांब गुंजा, आणि कबीर स्वतः आपल्या हातामध्ये झाडू घेतो आणि साफसफाई करायला घेतो. तर गुंजा म्हणते की साहेबा, हे सर्व मी करते, तुम्ही राहून द्या. कबीर म्हणतो की थांब गुंजा, आणि रागाने तो मृण्मयीकडे बघू लागतो. तेव्हा सर्वजण कबीरकडेच बघत असतात. तेव्हा अविनाश सर पुढे येतात आणि मुलांना कबीरकडे बघून सांगतात की रंगभूमीची अशी सेवा केल्याशिवाय आपण कोणीही पुढे जाऊ शकत नाही आणि सर्वांना ते कबीरसाठी टाळ्या वाजवायला सांगतात. गुंजा खूप खुश होते. त्यानंतर गणपती बाप्पांची मस्त अशी पूजा केली जाते. सर्वजण हात जोडून नमस्कार करतात आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करतात. आणि भूमी नावाच्या त्या मुलीची जी कथा असते, जी स्क्रिप्ट असते, त्याचीसुद्धा पूजा केली जाते. त्यानंतर सर्वजण हे तयार होतात. तर अविनाश सर विचारतात की सोमाचा रोल कोण करते ते विचारतात. तर मृण्मयी म्हणते की हो मी करते सर.
तेव्हा अविनाश सर बोलतात की नक्की तू करू शकशील हे सर्व? मृण्मयी म्हणते की नक्की म्हणजे काय सर, मला जमणार नाही असे तुम्हाला वाटते का? तेव्हा सर म्हणतात की नाही, जमेल ना, आपण सर्वजण मिळून हे सर्व करूयात. आणि ते सर्वांना गोल करण्यासाठी सांगतात. तेव्हा सर्वजण गोल करून उभे राहतात. तर अविनाश सर विचारतात की सर्वांना या गोष्टीबद्दल माहिती आहे का, ती तुम्ही वाचली का? सर्वजण हो बोलतात. सर्वांना सर्वांच्या रोलबद्दल माहिती आहे का? तेव्हा सर्वजण हो सांगतात. आणि सर त्या गोष्टीबद्दल विचारतात. तर मृण्मयी म्हणते की ही एक लव्ह स्टोरी आहे. अविनाश सर म्हणतात की ही फक्त लव्ह स्टोरी नाही, लव्ह स्टोरीमध्ये रोमांस आहे, ड्रामा आहे आणि विरह सुद्धा आहे आणि प्रत्येक रसामध्ये सुद्धा प्रेम असते. विरह रसात सुद्धा प्रेम असते, शृंगार रसात सुद्धा प्रेम असते, एवढंच काय तर हास्य रसात सुद्धा प्रेम असते. आणि कबीरला विचारतात की आपल्या कॉलेजच्या पार्किंगमध्ये जी कपल्स ही गप्पा करत उभे असतात ती किती खुश दिसतात, एकमेकांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतो, हे बरोबर आहे ना? तर कबीर आणि मृण्मयी यांना हसू येते. त्यानंतर अविनाश सर ही प्रेमाची व्याख्या विचारतात. तर एक मुलगा सांगतो की प्रेम म्हणजे ॲट्रॅक्शन, तर दुसरी मुलगी म्हणते की प्रेम म्हणजे त्याग. तेव्हा सर अजून काय असे विचारू लागतात आणि मृण्मयीला विचारतात. तर मृण्मयी म्हणते की प्रेम म्हणजे ॲक्च्युली मला ते अजिबात पटत नाही, कारण मला 1940sमध्ये गेल्यासारखे वाटते आणि आता आपण 21व्या शतकात आहोत, जमानासुद्धा बदलला आणि प्रेमाची व्याख्यासुद्धा ही बदलली. तेव्हा सर विचारतात की म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचे? तर मृण्मयी सांगते की आजच्या काळामध्ये आपला जोडीदार टिकवणे हेच खूप अवघड झाले, त्यामुळे हे त्याग वगैरे हे सर्व काही आउट ऑफ क्वेश्चन आहेत. उलट प्रेम हे दोघांनी मिळून अनुभवायला हवे, त्यासाठी दोघांनी एकमेकांना वेळ द्यायला हवा, ते नातं स्ट्रॉंग करण्यासाठी दोघांनी एकमेकांसाठी मेहनत घ्यायला हवी. तेव्हा सर कबीरकडे बघत म्हणतात की इतकं सर्व करून वर्कआउटच होत नसेल तर मग काय करणार? तेव्हा मृण्मयी म्हणते की मग आपल्या जोडीदाराला कंट्रोल करण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते प्रयत्न करायला हवेत आणि त्यासाठी जे काही करायचे असेल ते करावे लागले तरी चालेल. तेव्हा अविनाश सर म्हणतात की म्हणजे थोडक्यात प्रेम हे प्रॅक्टिकल असायला हवे. तेव्हा मृण्मयी म्हणते की हो, प्रेम हे प्रॅक्टिकलच असते. म्हणजे आपण जेव्हा आपल्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो तेव्हा आपल्या आयुष्यातील किती वेळ त्याला देत असतो आणि एक प्रकारची ही इन्व्हेस्टमेंटच आहे आणि हा दिलेला वेळ आपला कधीही भरून मिळत नसतो. तेव्हा अविनाश सर विचारतात की तू ह्या फिलॉसॉफीबद्दल सांगितले, परंतु तुझ्या मते प्रेमाची व्याख्या काय? मृण्मयी म्हणते की प्रेम म्हणजे एकमेकांना स्पेशली फील करवणं, एकमेकांचे स्पेशल मुव्हमेंट्स, आनंद एकमेकांशी शेअर करणे. त्यानंतर इकडे अविनाश सरांचे लक्ष गुंजावर जाते आणि ते विचारतात की तुझ्या मते प्रेमाची व्याख्या काय?
आणि नेमकं तुझं नाव काय असे विचारतात. तर गुंजा म्हणते की मी गुंजा. तेव्हा अविनाश सर म्हणतात की म्हणजे तू डोंगरवाडीतील मुलगी आणि प्रिन्सिपल मॅडमनी तुझ्याबद्दल मला सांगितल्याचे सांगतात आणि तू येथेच आजूबाजूला थांब, म्हणजे तुझीसुद्धा आम्हाला जास्त मदतच होणार. तुमच्या इकडल्या ज्या काही प्रथा, रूढी, परंपरा आम्हाला सजेस्ट करत जा. कॅश्यू आणि मेकअपसाठी सुद्धा तुमची मदत आम्हाला होईल. मृण्मयी तर वाकडे तोंड करत असते आणि ते सर गुंजाला विचारतात की प्रेमाबद्दल तुझे काय मत आहे? तेव्हा गुंजा म्हणते की सर, मी कसे सांगणार, कारण मी येथे काम करण्यासाठी आलेले आहे. तेव्हा सर म्हणतात की अगं, तू कामसुद्धा कर, परंतु सांग ना तुझ्या मत काय आहे. तेव्हा गुंजा सांगू लागते की प्रेम म्हणजे एकाने खाल्ले की दुसऱ्याचे पोट भरते. तेव्हा सर गुंजाला गुड बोलतात. तर मृण्मयी म्हणते की सर, ही आपल्या नाटकाच्या टीममध्ये नाही, शिपाई आहे ती. तर कबीर म्हणतो की त्याचा येथे काय संबंध? नाटक टीमवर नसते, लहान मोठे कमी जास्त असं कोणताही भेदभाव येथे नसतो, सगळे एकच असतात. तेव्हा अविनाश सर कबीरला म्हणतात की तू एकदम बरोबर बोललास आणि गुंजाला म्हणतात की खरंच गुंजा, तू एकदम अशी प्रेमाची व्याख्या व्यवस्थित सांगितली. मृण्मयी म्हणते की काय बघत काय बसलीस, चहा दे सर्वांना आणि रागाने गुंजावर ओरडते. त्यानंतर अविनाश सर हे कबीरला विचारतात की प्रेमाच्याबद्दल तुझी काय व्याख्या आहे, तुझं मत काय? तेव्हा कबीर म्हणतो की प्रेम म्हणजे एकाला लागले तर तिला दुखते. तेव्हा दुसरी मुलगी म्हणते की प्रेम म्हणजे एकमेकांना दिलेले सात जन्माचे वचन. तर अविनाश सर म्हणतात की अजून काय? तर गुंजा म्हणते की प्रेम म्हणजे त्याचं दुखणं तिला खुपणे. तेव्हा कबीर म्हणतो की प्रेम म्हणजे जीवाला जीव देणे. तेव्हा गुंजा म्हणते की प्रेम म्हणजे उन्हाची सावली होणे. कबीर म्हणतो की प्रेम म्हणजे आयुष्यभराचा ध्यास. तेव्हा गुंजा म्हणते की प्रेम म्हणजे उमरभरचा प्रवास. आणि त्याच वेळेस गुंजा ही चहा देत कबीर समोर येते आणि कबीर चहा उचलतो. तर गुंजा आणि कबीर एका आवाजात एकमेकांबरोबर प्रेम म्हणजे एकमेकांवर डोळे झाकून ठेवलेला विश्वास. कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तर अविनाश सर खुश होतात आणि उमेरसुद्धा, मात्र मृण्मयीचा खूप जळफळाट होतो आणि अविनाश सर खुश होऊन म्हणतात की एक्झॅक्टली, प्रेम म्हणजे विश्वास आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. अविनाश सर म्हणतात की मला हेच उत्तर अपेक्षित होते. प्रेमाचे काय, पण कुठल्याही नात्याचा पाया हा विश्वासावरच अवलंबून असतो. मग याच आता विश्वासाची परीक्षा घेण्यासाठी आपण एक गेम खेळणार आहोत, एक एक्सरसाइज आहे. म्हणून दोन मुलांना ते टेबल घेण्यासाठी सांगतात आणि खुर्चीवर बसवत ते म्हणतात की नाटकातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. आपला आपल्या पार्टनरवरती आपल्या विश्वास असायला हवा आणि एकमेकांबद्दल केमिस्ट्री असायला हवी. त्याच विश्वासासाठी आपण हा गेम खेळण्याचे ते सांगतात आणि मृण्मयीला स्टेजवर बोलावून सांगतात की मृण्मयी, तुला आता या टेबलवर उभे राहायचे. तेव्हा मृण्मयी त्या टेबलवर उभी राहते आणि अविनाश सर त्यांच्याकडे तोंड करून मृण्मयीला उभे राहण्यासाठी सांगतात आणि मृण्मयीला म्हणतात की ही तुमच्या जोडीदाराबरोबर असलेल्या विश्वासाची परीक्षा आहे. आणि कबीरला ते वर स्टेजवर बोलावतात आणि कबीरला ते मृण्मयीच्या मागे उभे राहण्यासाठी सांगतात आणि मृण्मयीला म्हणतात की कबीर तुझ्या मागे उभा आहे आणि तो किती अंतरावर आहे, तो कुठे उभा आहे हे तुला काही माहिती नाही. आणि मृण्मयीला सांगतात की आता तुला डोळे बंद करून एक एक पाऊल मागे जाऊन तुला स्वतःला झोकून द्यायचे. आपला पार्टनर आपल्या मागे उभा आहे, तो आपल्याला पकडेल याच्यावरती विश्वास असायला हवा. मृण्मयीला तो डोळे बंद करण्यास सांगून एक एक पाऊल मागे जायला सांगतो. तर मृण्मयी आपले डोळे मिटते आणि घाबरतच एक एक पाऊल मागे टाकत असते. कबीरला आवाज देते. कबीर म्हणतो की मृण्मयी घाबरू नको, मी तुझ्या मागे आहेच. परंतु मृण्मयी मनात विचार करते की नाही नको, कबीर किती अंतरावर आहे हे मला माहिती नाही, मग मी मागे कसं स्वतःला झोकून देऊ शकते आणि नाही मला हे जमणार नाही, मी उडी मारू शकत नाही. म्हणून मृण्मयी लगेच टेबलवर बसून घेते. तर सर्वजण स्टुडंट मृण्मयीला हसू लागतात. तेव्हा अविनाश सर हे सर्वांवर चिडतात आणि स्टॉप it असे सर्वांना रागवून म्हणतात. अविनाश सर म्हणतात की तुम्हाला इतके सोपे वाटते का ते, आणि जर तुमच्यापैकी कुणाला सोपे वाटत असेल तर यावरती आहे का हिंमत कुणामध्ये, यावरती खाली उभा राहून हसतात आणि एका मुलाला म्हणतात की ये वर, करून दाखव हे सर्व. आणि दुसऱ्या मुलीला म्हणतात तर सर्वजण खाली मान घालतात. तर गुंजाला म्हणतात की गुंजा तू करून दाखव. तर गुंजा नाही बोलते, मी नाही. तर अविनाश सर विचारतात की काय प्रॉब्लेम आहे, कर ना. आणि गुंजा तिथून जायला निघते. तर मृण्मयी म्हणते की गुंजा थांब, इतक्या घाई कुठे निघाली आणि जा उडी मारून दाखवच. तेव्हा मृण्मयी ही गुंजाला ओरडत असते. तर गुंजा मनात विचार करते की साहेबा, विश्वास ही तर एक दोर आपल्या दोघांमध्ये आहे. या गुंजाला तुमचा इतका विश्वास आहे की माझ्यासाठी वर देव डोंगरोबा आणि खाली तुम्ही तुमचा विश्वास. लगेच त्या टेबलवर उभी राहण्यासाठी तयार होते. तर अविनाश सर गुंजाला स्टेजवर बोलावतात. तेव्हा गुंजा टेबलवर उभी राहते. मृण्मयीला मात्र हसू येत असते. तर अविनाश सर तिला डोळे बंद करण्यासाठी एक एक पाऊल मागे जायला सांगतात आणि गुंजा डोळे झाकून एक एक पाऊल मागे जात असते. त्याच वेळेस तिला कबीर आणि तिने प्रेमाची व्याख्या एकासाथ बोलल्याचे क्षण आठवतात आणि गुंजा एक एक पाऊल मागे जात असते. तसतसे मृण्मयीला हसू येत असते. तेव्हा गुंजा कोणताही विचार न करता एक एक पाऊल मागे जाते आणि स्वतःला झोकून देते. सर्वजण आश्चर्याने गुंजाकडे बघू लागतात आणि त्याच वेळेस कबीर हा गुंजाला झेलतो. गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघू लागतात. तर ते बघून मृण्मयीचा तर खूपच चेहरा पाहण्यासारखा होतो. सर्वजण गुंजा आणि कबीरवर टाळ्या वाजवतात. अविनाश सर खूप खुश होऊन म्हणतात की याला म्हणतात विश्वास आणि गुंजावर ते स्वतः टाळ्या वाजवतात. वेल डन गुंजा असे बोलतात. तर मृण्मयीचा खूप जळफळाट होतो आणि मृण्मयी रागाने तिथून निघून जाते. तर कबीर गुंजाकडे बघत असतो आणि मनात म्हणतो की गुंजाचा तुझ्यावर खरंच कबीर किती विश्वास आहे, किती प्रेम आहे, परंतु त्या बदल्यात तिला काय मिळते? अपमान, अवहेलना. तेव्हा गुंजा कबीरकडे बघत मनात म्हणते की आज या ठिकाणी दरी जरी असते तरी या गुंजाने तुमच्यासाठी आपली जान झोकून दिली असते. तेव्हा गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघून खुश होऊन हसतात. त्यानंतर मृण्मयी रागाने लाल झालेली असते आणि इकडे आपल्या कॅबिनमध्ये येते. तर तिची जी दुसरी मॅडम असते ती मृण्मयीला मुद्दाम चिडवते, अगं काय झाले, इतकी का रागावली सारखी दिसते? तेव्हा मृण्मयी म्हणते की काय गं, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ती मॅडम झेपेल मला जमेल, कारण मला असे नाटकच मिळाले नाही आणि तुला तर हे नाटक झेपेल ना? आणि असे वाटते का तुला आता की आपणही असे सोपेच निवडायला हवे होते? म्हणून मुद्दाम ती तिला चिडवण्याचा प्रयत्न करते. मृण्मयी रागाने तिच्याकडे बघत असते आणि गुंजाने प्रेमाबद्दल जी व्याख्या सांगितलेली असते ते क्षण ती मृण्मयीला आठवतात आणि गुंजाने टेबलवरून स्वतःला झोकून देऊन कबीरने तिला अलगद असे मिठीमध्ये झेलल्याचे क्षण तिच्या पुढे येतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयीने जो रोल केलेला असतो सोमा नावाच्या मुलीचा, तर कबीरसुद्धा असतो. कबीर हा सर्वांसमोर म्हणत असतो की आणि मृण्मयीचा हात हातामध्ये असतो, मी तुला प्रेम देण्यासाठी कमी पडलो, तू डोंगर कपाऱ्यामध्येच बरी होती. त्यावेळेस मृण्मयी काही लक्ष देत नाही आणि आपल्या मोबाईलमध्ये ती लक्ष देत असते. तेव्हा अविनाश सर हे मृण्मयीवर चिडतात की तुझे नेमकं काय चाललंय? तर मृण्मयी म्हणत असते की उगाच माझ्यावर आरडाओरडा करू नका, पहिल्याच दिवसापासून तुम्हाला सोमाचा हा रोल या गुंजाला द्यायचा होता तर सरळ सांगा हे. म्हणून मृण्मयी ही अविनाश सरांवर सुद्धा ओरडते. मृण्मयी म्हणते की हिला या सर्वांमध्ये सहभागी करून मीच खूप मोठी चूक केली. तेव्हा सर्वांना मृण्मयीचा राग येतो. त्यानंतर इकडे मृण्मयी ही खूप चिडलेली असते आणि मधूला सांगत असते की मला त्या गुंजाला चांगलेच आपटायचे, ती मला सहन होत नाही. तेव्हा मधू म्हणते की कबीर अजूनसुद्धा नॉर्मल वागतो आणि तू जर अशीच वागत राहिली तर तू कायमची कबीरच्या मनातून उतरशील. तेव्हा मृण्मयीला धक्का बसतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.